नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रो, आताची क्षणाची ताजी अपडेट आहे आणि वातावरणात बदल झाला आहे जरा, कारण ते सध्या गुजरात साईडला पाऊस हा मुसळधार पडत आहे. तसेच गुजरातमध्ये एकदम लो प्रेशर तयार झाल्यामुळे त्या ठिकाणी मुसळधार पाऊस आहे आणि तो तसाच विदर्भ साईडला लो प्रेशरचा प्रभाव हा मराठवाडा आणि विदर्भात देखील उद्या 23 तारखेला जाणवण्याची शक्यता आहे. आणि नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये देखील जोरदार पाऊस आहे. तसेच मराठवाड्यात देखील जोरदार पाऊस आहे. मराठवाड्यातील या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस 1 वाजल्यापासून संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, माजलगाव, जामखेड तसेच केज या भागामध्ये देखील पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच परभणी, हिंगोली, जिंतूर या भागामध्ये देखील पाऊस होणार आहे. आणि हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र बऱ्याच जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. संभाजीनगर, सिल्लोड, जालना, चिखली, लोणार, खामगाव, बुलढाणा, अकोला या भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच जळगाव, धुळे, शिरपूर या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस हा 23 तारखेला 1च्या टायमाला होण्याची शक्यता आहे. आणि परत हा पाऊस जवळजवळ 3 वाजेपर्यंत हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि 3 वाजेपर्यंत देखील पावसाचा जोर कायमच राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, परत 4 ते 5च्या टायमाला परत आणखीन काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. तर 5च्या टायमाला बीड, केज, माजलगाव, परळी, परभणी, हिंगोली, अहमदपूर, नांदेड या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. एकदम तुफान पाऊस राहण्याची शक्यता आहे. 7 ते 8 मिलीच्या आसपास पाऊस हा 23 तारखेला राहण्याची शक्यता आहे. तसेच अहमदपूर, देगलूर, उदगीर या भागामध्ये, तसेच लातूर, पिटी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, बार्शी, पंढरपूर, कुर्डुवाडी या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 23 तारखेला. आणि मुंबई किनारपट्टी या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसे अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र परत 24 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. 24 तारखेला विदर्भ साईडला पाऊस राहण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, नागपूर, पुसद तसेच हिंगोली या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे 24 तारखेला. आणि मुंबई किनारपट्टी तसेच नाशिक, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे 24 तारखेला. आणि शेतकरी मित्र, हा आपण सध्या 24 तारखेचा हवामान अंदाज सांगितला आहे, कारण जसे जसे आपण ताजी अपडेट देऊ तसा हवामान अंदाज हा क्लिअर असतो. त्यामुळे ही आताच्या क्षणाची ताजी अपडेट आहे. आणि आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.